श्री संत नागेबाबा मल्टीस्टेटच्या सभासदाला नागेबाबा सभासद सुरक्षा कवच योजनेअंतर्गत १,७७,६३५ रुपयांचा धनादेश प्रदान. संत नागेबाबा मल्टीस्टेट कोपरगाव शाखेतील खातेदार नसरीन अयुब कच्ची यांना 1,57,681 व तोहिद आयुब कच्ची यांना 19,954 नागेबाबा सभासद सुरक्षा कवच योजनेअंतर्गत हॉस्पिटल खर्च देण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कडूभाऊ काळेसर यांच्या संकल्पनेतून चालू केलेल्या नागेबाबा सभासद सुरक्षा कवच योजनेमध्ये 1500 रुपये भरून नाव नोंदणी केलेली होती. काही दिवसांपूर्वी त्यांचा रस्ता अपघात झाला होता. त्यासाठी या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य श्री संत नागेबाबा मल्टीस्टेटतर्फे करण्यात आले. कोपरगाव नगरपालिकेचे नगरसेवक मंदार पहाडे यांच्या हस्ते धनादेश देण्यात आला. यावेळी शाखेचे खातेदार उमेश गोसावी, प्रशांत शहाणे, तेजस दरेकर, डॉक्टर हर्षल पाठक, CA Gajanan Mahajan, शाखा अधिकारी Sandeep Kachare, area development officer Prashant Raskar, Amol Kachare, Ashutosh Jadhav, Sachin Shirsat यांच्या उपस्थितीत वरील रकमेचा धनादेश देण्यात आला. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.